रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार शिवाजीराव पाटील हनीट्रॅप प्रकरणी मांडेदुर्गच्या भाऊ बहिणीला अटक. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी मोबाईलद्वारे अश्लील फोटो व मेसेज पाठवून दहा लाख रुपयांची मागणी करणाऱ्या मांडेदुर्ग तालुका चंदगड येथील भाऊ बहीण यांना चंदगड पोलिसांनी शुक्रवारी रात्री अटक करून शनिवारी चितळसर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलं. त्यांच्या या कारनाम्यामुळे चंदगड तालुक्यात खळबळ उडाली आहे.
श्यामल ज्योतिबा पवार वयवर्ष सव्वीस व मोहन ज्योतिबा पवार वयवर्ष सव्वीस राहणार मांडेदुर्ग तालुका चंदगड यांना अटक केली आहे. आमदार पाटील यांचा नंबर मिळवत वर्षभरापासून त्यांना अश्लील मेसेज, फोटो पाठवत होते. मोहन पवार व श्यामल पवार यांनी सुरुवातीला चॅटिंग करून त्यांच्याकडे मैत्रीची इच्छा व्यक्त केली. त्यांच्याशी संवाद वाढल्यानंतर अनेक अश्लील फोटो आमदार शिवाजीराव पाटील यांना पाठवले. राजकीय प्रतिमा मलिन करतो अशी धमकी देत दोन तीन वेळा एकूण दहा लाखाची मागणी केली. तुम्ही पैसे न दिल्यास पोलिसात तक्रार करणार अशा प्रकारच्या धमक्याही देण्यात आल्या. या दोघांचा त्रास वाढल्यानंतर आमदारांनी त्यांचा नंबर ब्लॉक करून टाकला. त्यानंतरही त्यांनी हा प्रकार सुरूच ठेवला. शेवटी गुरुवारी आमदार शिवाजीराव पाटील यांनी चितळसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याविषयी बातमी प्रसिद्ध होताच संबंधित तरुण मोहन याने सावर्डे तालुका चंदगड येथील आमदार शिवाजीराव पाटील यांचे कार्यालय गाठलं. माझी चूक झाली, मला माफ करा, अशी चूक पुन्हा करणार नाही अशी विनवणी केली. त्यानंतर काहींनी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. अधिक चौकशी केल्यानंतर श्यामलचा सहभाग स्पष्ट झाला. दोघांनाही चितळसर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.